नमस्कार आम्ही आसात मतदार मतदारसंघात आणि केप्या सावड्डे कुडचडे सांगे हे चार मतदारसंघात पहिल्या एकमेव स्विमिंग पूल हंगा जितले भुरगे हेवटेन जे स्विमिंग आता हांगा प्रॅक्टीस येतात पण गेल्ले स महिने स्विमिंग पूल बंद आसा आणि कारण म्हणजे कितें की खंय कि जो फिल्टर आसा तो बंद पडिल्लो तसोच एक केबल आसा तो गेला आता स महिने झाले भरग्यां प्रॅक्टीस ना जर भरगे खं तरी वतले दुसऱ्या स्विमिंग कॉम्पिटिशनं आम्ही नॅशनल गेम्स म्हणया किंवा स्टेट लेवल म्हणया किंवा इंटरनॅशनल लेवला वता ले जाल्यार हे जे भागाचे भुरगे आसा त्यांच्यानी खंय प्रॅक्टीस करपा वचपाची हांगच्यान एक तर वचपा पडटा पडा पणजे वचपा पडटा इतले पयस वचपा भुरग्यांक जमना आता जर तर या स्विमिंग पूलाची परिस्थिती पळत परिस जर हे तुम्ही उदक पोव शकतात आणि जो साडी चिकोल आता ते चिकोल शेळ ज आणि थंय जे डास म्हणजे आम्ही मच्छर म्हटलं त्यांची पैदास झाले असा जे तर हांगा हे काम करता हांकांय हांगा डेंगू जावपाची शक्यता कारण हांगच्यान जो कुडचडे संघा आुडचडे असा पोलीस स्टेशन थंय जे स्पेशल ब्रांच असा थंचे पोलिसांक डेंगू जाल्लो असा जर परिस्थिती पळत जाऊन हॅल्थान सुद्धा चेकअप करण्याची गरज आशिली कोणाचेच हा लक्ष ना आम्ही ज्यांना ह्या स्विमिंग पूलाविषयी जो अजित देसाई हि इंचार्ज असा आम्ही फोन करून विचारले त्यांनी त्याने सांगला की जो फिल्टर असा त्याच्या आपल्यानं काम केले असा पण फक्त एक हांगच्यान जो केबल असा इलेक्ट्रिक केबल असा तो फेल झाला आणि केबल फेल जला म्हणून आपल्यानं त्याने सांगला जुलया हंगा सागा लेटर दिले ते हा येऊन आणि पळून सुद्धा करून गेले असा पण जो आम्ही म्हणतात लागी आता केबल व केबल घालपा अजून सागाच्यान झालं ना पहिले जो मिनिस्टर आशिल्लो गोविंद गावडे आशिल्लो आणि आता सध्या आसा रमेश तवडकर हांच्यानी हे तात्काळ हांगा लक्ष घालव जे पळयता स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ गोवा जो डायरेक्टर असा ताजे खल्लोशात स्वागत झाले की तो काम करतलो म्हणून पण आम्ही पळयतात जो स महिने स्विमिंग पूल बंद पडला ताणे हांगा डायरेक्टरान लक्ष देऊचे हांगा किती प्रॉब्लेम झाला किती प्रॉब्लेम फेस करता तसेच जो स्विमिंग पूल असा हांगा जे भुरगे खेळ स्विमिंग करत येतले जे टायल्स उकडल्यात सगळे सिडिच्या बॉर्डरी पहिल्या टायल्स उखडले असतात हे त्यांचे हांगा हा येता ते स्विमिंग करतात ते शूज घालून करनात ते उबते करतात तांच्या पायांक लागपाक शकता प्रत्येक कडे पण तसं जाल्यार शेळ आसा आता सागा एक इतली विनवणी असा की जे भरग्याचे तुम्ही कॅरियर बर्बाद करता असे दिसतं आमक हे भागाचे स्विंगर स्विमर्स असा त्यांचे तुम्ही कॅरियर बर्बाद करत शकता काय किती की कि खेलो इंडिया म्हणून केंद्र सरकारची जी योजना असा तुम्ही खेलो इंडिया हा औस, तरेन कसे जातले खेलो इंडिया जर सागा तात्काळ हंगा लक्ष दिवप गरज असा जो बारीकसो केबल असा इलेक्ट्रिक केबल तो घालून जे भरगे आता वंचीत झाल्या स्विमिंग कर ट्रेंड ट्रेनिंग करपाक तांकां न्याय दिवचो